जय गुरुदेव.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव. माझ्या सर्व भारतीय बंधू भगिनींना माझा राष्ट्रभक्तींचा सप्रेम नमस्कार. माझ्या पूर्ण संपूर्ण भारतीय यांनो, आजचा जो व्हिडिओ आहे माझ्या पूर्ण देशवासियासाठी, माझ्या परिवारासाठी सर्वात खूप महत्त्वाचा आहे. मी सिद्धार्थ मुनेश्वर राष्ट्रभक्ती योगच्या माध्यमातून समाजाची, देशाची सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यावर काम करत आहे, कारण आजचा विद्यार्थी जो आहे तो फार कमकुवत होत चाललेला आहे. त्यांची रोगप्रतिकारक शक्ती फार कमी होत चाललेली आहे आणि हे शाळेमधील विद्यार्थ्यांचे शिबिर घेत असताना याची मला जाणीव होत आहे. बऱ्याच ठिकाणी माझे शिबिर होत आहेत, हजारो विद्यार्थी समोर आहेत आणि राष्ट्रगीत चालू असताना त्यांना चक्कर येत आहे आणि चक्कर येऊन बरेचसे विद्यार्थी खाली या ठिकाणी बसत आहेत. किती दुर्दैवाची गोष्ट आहे की ते विद्यार्थी राष्ट्रगीत कमीत कमी फक्त एक चार पाच मिनिट प्रतिज्ञेपुरता सुद्धा या ठिकाणी उन्हात थांबू शकत नाही. पंधरा ऑगस्टला या ठिकाणी माझं एका प्रोग्राममध्ये मी गेलो असताना एक दहा मिनिटाची प्रभात फेरी झाली आणि दहा मिनिटाची प्रभात फेरी झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण ग्राउंडमध्ये येतो, शाळेच्या प्रांगणामध्ये येतो आणि त्यावेळेस राष्ट्रगीत चालू होतं. राष्ट्रगीत सुरू असतानाच या ठिकाणी पंधरा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चक्कर आली. जे विद्यार्थी फक्त दहा मिनिट फक्त चालून आले, त्यामध्ये मी सामील होतो. आणि दहा मिनिट जर चालल्याच्या नंतर जर विद्यार्थ्यांना चक्कर येऊन जर खाली बसत असतील तर या देशाची दुर्दैवाची ही गोष्ट आहे. त्यांना कारणीभूत कारणीभूत आपण पालक वर्ग या ठिकाणी आहोत. आपल्या विद्यार्थ्यांची जी प्र-, रोगप्रतिकार शक्ती एवढी कमी का होत चाललेली आहे? जर दहा मिनिट चालल्यानंतर चक्कर येत असेल तर जीवन जगायचं कसं, कार्य कसे करायचे, शिकायचं कसं? शाळेमध्ये शिक्षक लोक सहा तास जीव तोडून शिकवतात, आपला अनुभव त्या ठिकाणी देतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना, ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेस चार, तीन ते चार चार तास ते कोचिंग क्लासेसमध्ये आहेत. आणि प्रत्येक शाळेमध्ये गेल्यानंतर माझा हा प्रश्न असतो विद्यार्थ्यांना, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, जे सर तुम्हाला शिकवत आहेत ते तुमच्या लक्षात, ज्यांच्या लक्षात राहत नाही त्यांनी हात वर करायचं. आणि नव्वद टक्क्यांच्या वर विद्यार्थ्यांच्या हात वर असतात आणि असे आम्हाला ते बोलतात, सरनं शिकवलेलं आमच्या लक्षात राहत नाही, यासाठी आम्हाला काय करायचं सांगा.
सांगा बरं, नऊ दहा तास विद्यार्थी अभ्यास करतो आणि तरी त्यांच्या लक्षात राहत नाही. पालकांना वाटतं माझा मुलगा माझं माझं पाल्य शाळेत चाललेला आहे, त्यांना कोचिंग क्लासेस आहेत, त्यांच्याकडे मला पाहण्याची गरज नाही. आता काय शाळेची फीस आहे तो भरून टाकतो, काय कोचिंग क्लासेसची ती फीस भरून टाकतो आणि नंतर रिझल्ट ज्यावेळेस पाहतो आई वडील नाराज होतात त्या ठिकाणी आणि नंतर त्यांना रागवतात, काय तुला तर शाळा शिकली, या ठिकाणी शाळेची फीस भरली, तुला हजारो रुपये शाळेची फीस आहे, कोचिंग क्लासेस फीस आहे, तरी तुला लक्षात का राहत नाही? आणि त्यावेळेस जे आपले पाल्य असतं, का मग काय लक्षात राहतं मी काय करू, तो आपल्या पालकांनाच या ठिकाणी उलट बोलतात. त्यांना सत्य बोलले सुद्धा या ठिकाणी त्यांना कळत नाही. त्यांच्यामध्ये जी पावर जी आहे, आईवडिलांविषयी जे प्रेम आहे, जी आपुलकी आहे, ते त्यावेळेस कळते. विद्यार्थी रागावत आहे, चांगलं सांगण्याचा प्रयत्न आईवडील या ठिकाणी करत आहेत, शिक्षक करत आहेत, तरी विद्यार्थ्यांच्या लक्षात राहत नाही. कारण काय, त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी होण्याचा होण्याचं कारण आहे तुमचं जेवण, तुमचे आहार, तुमचं भोजन, तुमची जीवनशैली. माझ्या सर्व पालकांना, माता भगिनींना माझी विनंती आहे, आपल्या मुलांकडे लक्ष द्या. का लक्ष द्या? त्यांना जेवण व्यवस्थित द्या, भाजी पोळी शुद्ध शाकाहार देण्याचा प्रयत्न करा. शाकाहार का द्यायचा? मी तुम्हाला याचा या याच्यावर दुसरा व्हिडिओ तुम्हाला पाठवून देईल. शाकाहार का द्यायचा? शाकाहारी बनवा. जे शाकाहारी जे बी या भारत देशामधले आहेत, या जगामधले जे बी व्यक्ती आहेत, जे महापुरुष आहेत, सर्वात बुद्धिवान शाकाहारी आहेत. आजचा विद्यार्थी हा शिक्षक आहे, उद्याचा विद्यार्थी, आजचा विद्यार्थी उद्याचा शिक्षक आहे, तो डॉक्टर आहे, तो इंजिनियर आहे, तो शेतकरी आहे, तो पोलीस आहे, तो बी एस आहे, तो एस पी आहे, तो कलेक्टर आहे, तो सरपंच आहे, तो आमदार आहे, तो खासदार आहे आणि या देशाचा मंत्री आहे. आणि जर विद्यार्थ्याच्या लक्षात काही राहत नसेल, जर त्याच्याकडे रोगप्रतिकार शक्ती जर नसेल, तर या देशाचं कसं व्हायचं? बरेच पालकांची इच्छा असते की माझा मुलगा, माझी मुलगी मोठी व्हावी, मोठी व्हावून त्या ठिकाणी मोठं या ठिकाणी अधिकारी व्हावं, मोठं व्यक्ती व्यक्तिमत्व त्यांच्याकडे असावं. आणि जर त्यांच्याकडे पावरच नसेल तो शिकेल कसा? माझी एवढीच विनंती आहे प्रत्येक पालकांना की विद्यार्थ्यांना, आपल्या मुलाबाळांना सकाळी उठवण्यासाठी एक नियम ठेवा आणि खेळण्यासाठी किंवा आपल्या पाल्यासोबत एक तास क्रिकेट खेळा, बॅडमिंटन खेळा, डोंगरावर घेऊन जा, रोज सकाळी रनिंग करा.
सगळे व्हिडिओ या तुम्हाला राष्ट्रभक्ती योग चॅनलवर खूप साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मिळतील. आपल्या परिवारासोबत राहा, बस माझी एवढीच विनंती आहे. माझे मित्र या ठिकाणी सोनी सोनी गुरुजी आपला परिचय देतील.
मी सुनील सोनी, श्री गुरु कृपा मेडिकल गेवराई, ज्ञानयोग साधक, राष्ट्रभक्ती योग चॅनलला भेट द्यायला आलेलो आहे.
खूप प्रेमळ आहेत सोनी गुरुजी. त्या ठिकाणी आता हे झाड आहेत, गुरुजी इकडे हे दाखवा. हे ह्या ठिकाणी तुम्हाला हे वडाचे झाडं दिसतात. हे पाणी आहे या ठिकाणी बघा, या ठिकाणी पाणी जे दिसतं तुम्हाला या ठिकाणी रोज म्हणजे रोज कधी कधी रोज पण ते या ठिकाणी येतात. हे पाणी त्या ठिकाणी आहे पाण्यासाठी, हे चिमणीसाठी, पक्ष्यांसाठी हे त्या ठिकाणी पाणी टाकण्यासाठी येतात की पक्ष्यांनी या ठिकाणी पाणी प्यावं. उन्हाळा आहे या ठिकाणी आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची फार कमतरता असते. झाडं या ठिकाणी सुकून जातात, ते झाडाला या ठिकाणी पाणी टाकतात. असे प्रत्येक या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी असे झाडाला पूर्ण गुरुजींनी या ठिकाणी पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी हे टाकले. खूप प्रेमळ आहेत, प्रत्येक शिबिरामध्ये हजर असतात. प्रत्येकाला एक समाजामध्ये जे जे कार्य असेल ते कार्य करण्यासाठी ते तत्पर असतात. खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत आमचे सोनी गुरुजी, आमचे परम मित्र आहेत. चलो, जय गुरुदेव.
जय गुरु.